नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह आहे. एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. Dhananjay मुंडेंवर काल Anjali Damania यांनी आरोप केले. त्यांनी असं म्हटलं ते म्हणजे की सप्टेंबरमध्ये 23 आणि 30 सप्टेंबरला Dhananjay Munde यांनी मंत्रिमंडळामध्ये न झालेल्या निर्णयाच्या संदर्भात कुठलाही उल्लेख न झालेल्या 200 कोटी रुपयांच्या संदर्भामध्ये परस्पर हे 200 कोटी रुपये निर्गमित करण्याचे पत्र दिलं आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये 500 कोटी रुपयां निधी देण्याच्या संदर्भातली मागणी केली असा आरोप केला. आणि अशा पद्धतीनं याच्याही आधी मंत्रिमंडळामध्ये कुठल्याही पद्धतीनं निर्णय झालेला नाहीये, पण त्या संदर्भामधले निर्णय घेतले गेले असा आरोप हा Anjali Damania यांनी केला. आज तशाच पद्धतीनं आणखीन एक आरोप करण्यात आलेला आहे. पण Dhananjay मुंडेंपाठोपाठ आता एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळामध्ये असलेला त्यांच्याच पक्षातला नेता तानाजी सावंत हे अडचणीत येणार का अशी चर्चा त्यामुळे सुरू झालेली आहे. हा आरोप केलेला आहे विजय कुंभार, जे आरटीआय ऍक्टिव्हिस्ट आहेत, त्यांनी काल Anjali Damania यांनी जो आरोप केलेला आहे तर अशा पद्धतीच्या गोष्टी या काही पहिल्यांदा घडलेल्या नाही. मंत्रिमंडळात निर्णय झालेला नसताना सुद्धा अशा पद्धतीनं शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत, आदेश देण्यात आलेले आहेत, निधी संमत करण्यात आलेला आहे असा आरोप हा कुंभार यांनी केलेला आहे. विजय कुंभार यांनी या सगळ्या संदर्भामध्ये या आधी जी त्यांनी तक्रार केली होती त्याचा उल्लेख करत कशा या गोष्टी घडतात याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. त्यांनी याबद्दल बोलत असताना एक GR टाकलेला आहे. त्यांच्या Facebook अकाउंटच्या माध्यमातून त्यांनी हा GR टाकलेला आहे. हा GR हा आरोग्य खात्याशी निगडीत असल्याचं आपल्याला त्यांच्या Facebook अकाउंट आणि ट्विटर अकाउंटवर त्यांनी जो GR टाकलेला आहे त्यात दिसतंय. विशेषत्वानं हा GR जर आपण पाहिला तर तो आरोग्य सेवा आयुक्तालय यांचा संदर्भातला आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक EMS 2023 म्हणजे 2023 सालचा आहे, पण 15 मार्च 2024 ला हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि काय आहे हा शासन निर्णय, तर महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा प्रकल्पांतर्गत म्हणजे टोल फ्री क्रमांक 108 वरनं 255 ॲडव्हान्स सपोर्टिंग रुग्णवाहिका ALS आणि 1274 बेसिक लाईफ सपोर्टिंग रुग्णवाहिका अशा एकूण 1529 रुग्णवाहिका तसंच नवजात अर्भक रुग्णवाहिका, बोट रुग्णवाहिका, मोटरबाईक रुग्णवाहिकेद्वारे आपत्कालीन सेवेकरता सेवा पुरवठादाराची नेमणूक करण्याकरता मंत्रिमंडळानं 21 जुलै 2023 रोजी दिलेल्या मान्यतेला अनुसरून 4 ऑगस्ट 2023च्या शासन निर्णयांवर प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. याकरिता गठीत करण्यात आलेल्या निविदा असं म्हणत ह्या निविदेच्या संदर्भातला GR जो आहे तो काढण्यात आलेला आहे. आणि विजय कुंभार यांचा आरोप आहे ते म्हणजे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भामध्ये निर्णय झालेला नसताना सुद्धा अशा पद्धतीनं GR काढण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे त्यांनी त्यांच्या या Facebook पोस्टमध्ये आणि ट्विटर अकाउंटमध्ये एकनाथ शिंदेंना उद्देशून सुद्धा एक पोस्ट लिहिली होती, त्याचा देखील स्क्रीनशॉट इथं टाकलेला आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, विजय कुंभार यांचा आरोप कोणाच्याकडे रोख करतो, त्याचबरोबर त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे आणि त्यांचं याच पोस्टमध्ये त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की याच्या आधी आपण या संदर्भातली तक्रार सुद्धा केली होती असं म्हटलंय. तर ही तक्रार त्यांनी नेमकी कुणाकडे केली होती, त्यावर त्यांना काय उत्तर मिळालेलं आहे, या सगळ्याबद्दल आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. विजय कुंभार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजयजी, सगळ्यात पहिले प्रश्न तर असा आहे ते म्हणजे की धनंजय मुंडेंवर झालेले आरोप, काल Anjali Damania यांनी केलेले आरोप याच्यामध्ये तथ्य आहे असं म्हणत तुम्ही या आधीही अशा गोष्टी घडलेल्या आहेत असा उल्लेख केलेला आहे. तर तुम्ही आज जी Facebook पोस्ट केलेली आहे ती आरोग्य खात्याशी निगडीत असल्याचं पाहायला मिळतंय, पण हा नेमका कुठला GR आहे, याच्या माध्यमातून काय गोष्टी घडवण्यात आल्या होत्या आणि तुमचं असं म्हणणं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय न होताच थेट GR काढण्यात आला होता, तर त्याच्याबद्दल अगदी सुरुवातीला सांगाल.
पहिली गोष्ट म्हणजे हा जो तुम्ही GR वाचला त्याच्यामध्ये चौथा किंवा पाचवा मुद्दा आहे बघा, ज्याच्यावर मी काळी लाईन हे केलेली आहे, ड्रॉ केलेली आहे, ज्याच्यामध्ये 13 मार्च 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीचा प्रस्ताव मंजूर झाला असं म्हटलेलं आहे. त्याच्या शेजारीच मी 13 मार्चची जी मंत्रिमंडळ बैठक आहे त्याचे पण इतिवृत्त जोडलेलं आहे. त्यामध्ये असा ठराव मंजूर झाल्याचं कुठेही दिसत नाहीये. म्हणजे हा प्रस्ताव मंजूर झालेला नसताना तो झालाय असं भासवून ती निविदा आणि त्याचा शासन आदेश काढण्यात आला. हा प्रकार अँब्युलन्सच्या बाबतीतला होता. या संदर्भामध्ये मी ट्विटरद्वारे मुख्यमंत्री वगैरे यांच्याकडे तक्रार केली होती आणि त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने या संदर्भातली सुमोटो याचिका सुद्धा दाखल करून घेतलेली आहे. परंतु हा एकमेव प्रकार नाही. आता Dhananjay Munde प्रकरणामध्येही मंत्रिमंडळामध्ये ठराव मंजूर न होताच तो ठराव मंजूर झाल्याचं भासवून अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये जेवढे मंत्री जबाबदार आहेत तेवढे सगळे अधिकारी सुद्धा जबाबदार आहेत, कारण जो ठराव मंजूर झालाच नाही तो झाला. मंत्रिमंडळाचे ठराव एक फार मोठी गोष्ट असते ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींचं बारकाईने पडताळणी केली पाहिजे. म्हणजे अर्थ खात्याची मंजुरी आहे का, इतर विभागांची काही मान्यता आहे का, त्यांचं काही ऑब्जेक्शन आहे का, कायदेशीर काही अडचणी आहेत का, ज्याला ड्यू डिलिजन्स म्हणतात तो सगळ्या विभागांनी पाळला पाहिजे. म्हणजे पूर्व त्याची एक काळजी घेतली पाहिजे, पण ती कुणीही घेताना दिसत नाही. असे अनेक ठराव आहेत की जे मंत्रिमंडळात मंजूर झाले परंतु ते मंत्रिमंडळामध्ये होणं अपेक्षित नव्हतं, कारण मंत्रिमंडळापर्यंत जी माहिती आली होती ती चुकीची माहिती होती आणि अशा पद्धतीचे ठराव मंत्रिमंडळात मंजूर झालेले त्यांनी घटनाविरोधी आहेच आहे, शिवाय हे फौजदारी प्रकारचे गुन्हे सुद्धा आहेत. परंतु याच्यामध्ये तक्रार कोणाची करायची असा माझा आक्षेप आहे, कारण याच्यात सगळेच गुंतलेले आहेत, म्हणजे सगळेच विभाग याच्यामध्ये एकमेकांशी सहमत आहेत की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे, म्हणून मी ते ट्विट केलेलं होतं.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अँब्युलन्सच्या संदर्भातला घेतला गेलेला हा निर्णय आहे आणि कोर्टामध्ये या संदर्भामध्ये सुमोटो दखल घेत या सगळ्याची दखल घेतलेली आहे. पण दुसरीकडे तुम्ही एक तक्रार सुद्धा केलेली आहे असं म्हणताय, ही तक्रार नेमकी कोणी केली, कोणाकडे केलेली आहे? तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ही तक्रार केली होती का?
करेक्ट.
कधीही तक्रार केली होती आणि त्यावर एकच मिनिट, कधीही तक्रार केली होती आणि त्यावर तुम्हाला काही रिप्लाय आलेला आहे का?
ट्विटद्वारेच तक्रार केली नाही. अशा बाबतीमध्ये कधी रिप्लाय येत नसतो. तुमच्याकडे जे ट्विट आहे माझं त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी टॅग केलं होतं आणि इतरही काही माझा पत्रव्यवहार मुख्यमंत्र्यांशी झालेला आहे, परंतु आपले ईमेल अमुक खात्याकडे पुढे पाठवण्यात आलेला आहे, याच्या पलीकडे मंत्रालयातून कधीही काही उत्तर मिळत नाही, त्याच्यावर कारवाई होत नसते. कारण याच्यावर कारवाई करणार काय आणि कोण कारवाई करणार? कारण ज्यांच्याकडे कारवाई करण्याची मागणी केलेली आहे त्यांना हे सगळं माहिती आहे. नाही अशातला भाग नाही. तर विजय कुंभार यांनी नजरेस आणलं पाहिजे अशातला भाग नाही. जे मंत्रालयातले अधिकारी आहेत, सचिव आहेत, मुख्य सचिवापासून खालचे सगळे, ते याचा पगार घेत आहेत, त्याच्यासाठी त्यांना प्रशिक्षण मिळालेलं आहे, त्याच्यामुळे याच्या अशा तक्रारींची कधी ते दखल घेत नाहीत आणि मग आम्हाला कुठे कोर्टात जावं लागतं, कधी कोर्ट सुमोटो याचिका दाखल करून घेतात, असे प्रकार करतात.
तर जसं विजयजींनी उल्लेख केलेला आहे, तर ते ट्विट त्यांनी एकनाथ शिंदे यांना ट्विटर अकाउंटवर टॅग केलेलं आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं होतं, माननीय एकनाथ शिंदेजी, मंत्रिमंडळाच्या दोन बैठका वेगळ्या होतात का? एक ज्यामध्ये मंजूर झालेले विषय सार्वजनिक केले जातात आणि दुसरे ज्यात मंजूर झालेले विषय जाहीर केले जात नाहीत. आपत्कालीन रुग्णवाहिका सेवेची निविदा मंजुरीचा शासन निर्णय, त्यात त्यांनी कंसात असं सुद्धा लिहिलेलं आहे, ठेकेदारांचा काही हजार कोटी रुपयांचा फायदा करून देणारी निविदा मंजुरीचा शासन निर्णय 15 मार्च रोजी काढण्यात आला. त्यामध्ये 13 मार्चच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सदर ठराव मंजूर झाल्याचं म्हटलं आहे, परंतु 13 मार्च रोजी मंत्रिमंडळ बैठकीच्या प्रसिद्ध झालेल्या यादीत या ठरावाचा उल्लेख नाही. हे कसं काय? त्याचप्रमाणे हा जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे त्यातही निविदा क्रमांक जुन्या रद्द झालेल्या निविदेचा देण्यात आलेला आहे. हा काय प्रकार आहे? या विषयाची पहिली निविदा E08 MEMS 2324 ही रद्द झाली आणि त्यानंतर E08 MEMS project PROJ/2 2324 ही निविदा काढण्यात आली. मात्र शासन निर्णयात E08 MEMS /2324 या रद्द झालेल्या निविदेचा उल्लेख आहे. त्याचप्रमाणे निविदा मंजूर करताना सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन निविदेची किंमत वाढवण्याचा पराक्रमही करण्यात आला आहे. काही ठराविक ठेकेदारांना खुश करण्यासाठी एवढी मोठी गडबड कमाल आहे. या सगळ्या संदर्भात तुम्ही काय अधिकची माहिती देऊ शकाल? कारण तुम्ही यात आरोप केलाय ते म्हणजे की निविदेमध्ये जी रक्कम आहे ती वाढवण्यात आलेली आहे.
याच्यामध्ये हा अगदी एक अगदी अगदी याच्यामध्ये हे सगळं झाल्यानंतर मी मे महिन्यामध्ये मुख्य सचिव कार्यालयामध्ये फायलींचं अवलोकन केलं. त्याने ठराव कसे मंजूर होतात, कसे इतिवृत्त केले जाते याची माहिती घ्यायची होती. त्याच्यामध्ये आणखी काही बऱ्याच गोष्टी घेतल्या आलेल्या आहेत, त्यानंतर आपण बोलू. परंतु मंत्रिमंडळामध्ये एक नेहमीची कार्य प्रणाली येते, म्हणजे अजेंडा येतो आणि त्यानंतर अतिरिक्त प्रस्ताव म्हणून काही दिले जातात. ते अतिरिक्त प्रस्तावामध्येच खरी गोम असते. असे प्रस्ताव हे खरं तर अत्यंत इमर्जन्सी, पूर किंवा भूकंप आला तर आणायचे असतात, परंतु हल्ली मंत्रालयामध्ये कुठल्याही कारणासाठी ते अतिरिक्त प्रस्ताव आणले जातात. त्याच्यातले काही मंजूर होतात, काही मंजूर होत नाहीत. त्यामुळे नेहमीचा अजेंडा आणि अतिरिक्त प्रस्तावाचा अजेंडा याच्यातले जे ठराव मंजूर होतात ते संकेतस्थळावर टाकले जातात आणि त्याची माहिती पत्रकारांना दिली जाते. परंतु हा जो ठराव मार्च 2023चा 24चा म्हटलंय तो ठराव कुठेही इतिवृत्तामध्ये दिसून येत नाही. याचा अर्थ तो ठराव मंजूर न होताच त्यांनी पुढची सगळी प्रक्रिया पार पाडलेली आहे. असे अनेक ठराव मंत्रालयामध्ये होत असताना हे सगळं घटनाविरोधी आहे आणि हे सगळं गुन्हे म्हणजे फौजदारी पात्र गुन्हे आहेत ते खरं तर. याच्यामध्ये जेवढी आता मंत्री हात झटकतील की आम्हाला काय कळतं, अधिकारी यांनी बघायचं असतं, हे खरं आहे, परंतु मंत्र्यांच्या दबावाखालीच अधिकारी काम करत असतात किंवा संगनमताने काम करत असतात. त्याच्यामुळे या गोष्टींकडे आता तरी नवीन मुख्यमंत्र्यांनी गांभीर्यानं बघितलं पाहिजे.
तुम्ही नवीन मुख्यमंत्र्यांनी गांभीर्यानं पाहिलं पाहिजे असं म्हणताय, तर नवीन मुख्यमंत्र्यांना तुम्ही हा विषय कानावर घातलेला आहे का? त्यांच्याकडे याबाबतची तक्रार केलेली आहे का? जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तुम्ही आधीच तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेकडे तक्रार केली होती, पण हा फक्त तुमच्या तक्रारीचा ईमेल प्राप्त झाला एवढाच त्यावर रिप्लाय आलेला आहे, पुढे गोष्टी करण्यात आलेल्या नाहीत असं तुम्ही म्हणताय.
हो हो हो
त्यामुळे नवीन मुख्यमंत्र्यांशी तुम्ही संपर्क या सगळ्या संदर्भात केलेला आहे का, करणार आहात का?
सांगतो. या संदर्भात पूर्वी ज्यावेळी या तक्रारी केल्या त्यावेळेला त्यावेळेचे दोन्ही उपमुख्यमंत्री होते, त्यांनाही ते ईमेल मी पाठवलेला आहे आणि आता सुद्धा आज सकाळी ट्विट केलेलं आहे, तेही परत त्यांना पाठवून देऊ, त्याच्यामध्ये काही अडचण नाहीये. परंतु याच्यावर काही कारवाई करण्या इतपत सध्याच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा सरकारमध्ये कोणी पाठपुरावा करेल असं मला वाटत नाही, कारण हे सगळ्यांना पहिल्यापासून या सगळ्या गोष्टी घडतायत ते माहिती आहे. अर्थमंत्र्यांना माहिती नाही की असे ठराव मंजूर होत नाही, मंजूर करू नयेत. तेच आता उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, त्यांनाही माहिती आहे, परंतु कारवाई कोणी करायची, एकमेकावर ढकलायचं, असेच प्रकार चालू आहेत. आणि कोर्टामध्ये म्हणजे सगळे थातूर मातूर उत्तर देऊन बराच काळ त्या केसेस प्रलंबित ठेवतात.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे, पण म्हणजे जर तुमच्या निदर्शनास ही गोष्ट आलेली आहे, तुम्ही तुमची एक पोस्ट आहे जी Facebook पोस्ट तुम्ही टाकलेली आहे ती आत्ता इथं वाचणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगानं पुढचा प्रश्न असल्यामुळे काल Dhananjay Munde कृषी घोटाळ्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये प्रस्ताव मंजूर झालेला नसताना तो मंजूर झाल्याचं भासवून शासन आदेश काढल्याचे आरोप झाले. त्यानंतर काही जणांनी असं घडणं शक्य नाही, मंत्रिमंडळातला ठराव झाले नसताना झाले असल्याचं भासवणं शक्य नाही अशी भाषा वापरायला सुरुवात केली. परंतु हे काही प्रथम घडलं आहे अशातला भाग नाही, यापूर्वीही अशा घटना घडलेल्या आहेत. मी स्वतः त्याबाबत तक्रार केली होती. महाराष्ट्रातल्या बहुचर्चित आपत्कालीन रुग्णसेवेसाठी अँब्युलन्स घेण्याचा प्रस्तावही वादात होता. त्यामध्ये 13 मार्च 2024 रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये प्रस्ताव मंजूर झाला आहे असं भासवून 15 मार्च रोजी लगेच त्याच्या कामाचा शासन आदेश काढण्यात आला होता. या संदर्भात मी मंत्रालयात मुख्य सचिव कार्यालयात कागदपत्रांचं अवलोकन केलं असता तो प्रस्ताव अतिरिक्त प्रस्ताव म्हणून बैठकीत ठेवला होता, परंतु तो मंजूर झाला नव्हता असं दिसून आलं. तुम्ही म्हणजे कंसामध्ये असं लिहिलंय, पण मंत्रिमंडळ बैठकीत नियमित आणि अतिरिक्त अशा दोन कार्यपत्रिका ठेवण्यात येतात. दोन्हीपैकी मंजूर झालेल्या प्रस्तावांचं नंतर एकत्रित इतिवृत्त तयार करण्यात येतं. याबाबतची जनहित म्हणजे ही जी घटना आहे की अशा पद्धतीनं अतिरिक्त प्रस्ताव म्हणून बैठकीत ठेवला होता, तो मंजूर झालेला नसताना सुद्धा शासन आदेश काढलेला आहे. याबाबतची जनहित याचिकाही मुंबई उच्च न्यायालयानं स्वतःहून दाखल करून घेतली आहे. त्यामुळे मंत्रालयात किंवा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सगळं काही नियमानुसार चालतं अशा भ्रमामध्ये राहण्यात काहीच अर्थ नाही. ज्यांना या भ्रमात राहायचंय त्यांनी खुशाल राहावं, त्या बाबतीत हरकत नाही. परंतु असा प्रश्न पडतो की अशा वेळी तक्रार कुणाकडे करायची आणि त्याचा उपयोग काय? कारण ज्यांच्याकडे तक्रार करायची त्यांनाही सगळं माहिती असतं, किंबहुना ते त्यात सामील असतात. मंत्रिमंडळाच्या बैठकीत एखादा प्रस्ताव, काम किंवा निविदा मंजूर होते तेव्हा त्यापूर्वी अनेक गोष्टींची पडताळणी करावी लागते. म्हणजे त्यासाठी आर्थिक तरतूद आहे का, सगळ्या बाबी कायदेशीर आहेत का, संबंधित सर्व विभागांची मान्यता आहे का, वगैरे वगैरे. आणि हे सर्व पाहण्याची जबाबदारी प्रशासकीय अधिकाऱ्यांची असते. परंतु जे अधिकारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर न झालेल्या प्रस्तावांची तो मंजूर झाला आहे असं भासवून कागदपत्रे रंगवतात, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? आणि मंत्री मात्र अंगाशी आलं की अधिकाऱ्यांकडे बोट दाखवून मोकळे होतात. असं केलं तरच करोडो रुपयांची माया जमा होते, रंगेल आयुष्य जगता येतं आणि चार्टर फ्लाईटनं परदेश दौरे करता येतात ना, असा सवाल केलेला आहे. तुमचा रोख नेमका कुणाकडे? कारण ही जी घटना आहे 2024च्या काळामध्ये, त्या काळामध्ये तानाजी सावंत हे आरोग्यमंत्री होते. तर या सगळ्याच्या संदर्भामध्ये तुम्ही एकनाथ शिंदेंना भेटून याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला होता, कारण अँब्युलन्स घोटाळ्याच्या संदर्भामध्ये बरीच चर्चा महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाली होती, त्यावेळेसही झाली होती आणि हायकोर्टानं दखल घेतल्यामुळे हे प्रकरण किती महत्त्वाचं आहे किंवा कशा नाजूक पद्धतीचं आहे ही गोष्ट सुद्धा स्पष्ट होते. पण तुम्ही एकनाथ शिंदेंशी भेटून या सगळ्या संदर्भामध्ये तक्रार केली होती का?
नाही.
तानाजी सावंत यांच्या विरोधामध्ये तुम्ही तक्रार केली होती का? नेमकं काय तुम्ही या सगळ्या संदर्भामध्ये अधिक पावलं उचलली होती?
हो हो
तुम्ही म्हणताय की एकनाथ शिंदेकडे तक्रार केली होती, पुढे काही झालं नव्हतं?
हो, नाही, नव्हतं झालं. मुख्यमंत्र्यांची मी काही कधी भेट घेण्याचा प्रयत्न केला नाही, मात्र मुख्य सचिव कार्यालयामध्ये मी याची इन्स्पेक्शन केलं होतं आणि त्यानंतर मुख्य सचिवांनाही, तत्कालीन मुख्य सचिवांनाही हे सगळे प्रकार चालले हे मी निदर्शनास म्हणजे ईमेलद्वारे निदर्शनास आणून दिलेलं होतं. आणि तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. मी काही जरी आता थेट उल्लेख नसला तरी त्यावेळेचे मंत्री तानाजी सावंत यांच्याबद्दलच मी तक्रार केलेली होती, याच्यामध्ये मात्र कुठलीही शंका नाहीये. आणि या प्रकारामध्ये मुळामध्ये हे प्रकार एवढे नाजूक असतात की याच्यामध्ये विजय कुंभार किंवा Anjali Damania यांनी तक्रार करायची गरज काय पडावी. जर अशी गोष्ट निदर्शनास आली तर ज्यांना पगार मिळत आहेत, ज्यांच्यावर कायदेशीर जबाबदारी, त्या अधिकाऱ्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आणि मंत्र्यांनी या कारवाया केल्या पाहिजेत. मग प्रत्येक वेळा आम्हीच कोर्टात जायचं, आम्हीच तक्रारी करायच्या, ही काही सामाजिक कार्यकर्त्यांची जबाबदारी असू शकत नाही. आम्ही करतो हा भाग वेगळा, परंतु खरी जबाबदारी ज्यांच्यावर कायद्याने घटनेनं दिलेले त्यांनी हे केलं पाहिजे.
पुन्हा मग तुम्ही केलं की नाही, आम्ही केलं की नाही, आणि प्रत्येक वेळेला हे करायला सामाजिक कार्यकर्त्यांच्या ते लक्षात तरी आलं पाहिजे. ज्यावेळी लक्षात यायला यायचं त्यावेळेस करतात, परंतु आता हे प्रकार लक्षात आलेले आहेत, असे लक्षात न आलेले म्हणजे मागील 5 वर्षामध्ये म्हणजे मे महिन्यापर्यंत 209 अतिरिक्त ठराव कॅबिनेटच्या बैठकीत आले. हे मला लेखी माहिती अधिकारात मिळालेलं आहे. आता ते 209 ठराव कुठले, मग त्याचं काय झालं, का आले होते, म्हणजे अतिरिक्त ठराव हे अत्यंत जिकिरीच्या परिस्थितीत ठेवायचे असतात, ते असे सरसकट का ठेवले गेले, त्या सगळ्याची चौकशी तिथल्या अधिकाऱ्यांनी करायची आहे, ज्यांच्यावर प्रशासकीय जबाबदारी आहे त्यांनी करायची.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे की अधिकाऱ्यांनी या सगळ्या संदर्भातली चौकशी करायची आहे, माहिती घ्यायची आहे किंवा याबद्दलचा निर्णय घेत असताना तेवढी सावधगिरी बाळगायची आहे. पण अगदी थोड्या वेळापूर्वी तुम्ही बोलत असताना असा उल्लेख केला ते म्हणजे काही होईल असं वाटत नाही. असं तुम्हाला का वाटतं की काही होणार नाही म्हणून? म्हणजे कशाबद्दलची भीती आहे तुमच्या मनामध्ये? तक्रार करण्याबद्दलची भीती आहे?
नाही, भीती नाही, भीती नाही, भीती नाही,
मागच्या अनुभवामुळे तुम्ही असं बोलताय की नेमकं काय, की कोणाविरोधात आपण तक्रार करतो आहे याच्यामुळे या गोष्टी होणार नाहीत असं वाटतंय?
नाही, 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 तशी कुणाविरुद्ध तक्रार वगैरे त्याच्यामुळे मला भीती वाटत नाही. परंतु आत्तापर्यंत अनुभव आणि ज्यांच्याकडे तक्रार करायची त्यांना सगळ्यांनाही माहिती असताना त्यांनी गप्प बसणं, ह्या गोष्टीमुळे मला वाटतं की याच्यामध्ये काही होणार नाही. कारण कोण कुणाविरुद्ध तक्रार करणार? आता Dhananjay मुंडेंचं उदाहरण घ्या किंवा मागच्या आरोग्य घोटाळ्याचं उदाहरण घ्या. अर्थ मंत्रालयाला हे माहिती नव्हतं की गरजेपेक्षा जास्त पैसा दिला जातोय, कुठली कायदेशीर तरतूद नसताना पैसा खर्च केला जातोय. याच्यामध्ये आम्ही तक्रारी केल्यानंतर मग तुम्ही कोर्टात जा, म्हणजे कोर्टातही आम्ही जायचं, परत ते तिथं स्वतःला डिफेंड करणार, त्याच्यामध्ये काही ते सत्य बाजू मानतील असंही नाहीये. अशा परिस्थितीमुळे आणि सामाजिक कार्यकर्त्यांना अशा लढाया लढताना खूप त्यांना लिमिटेशन येतात, त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये काही होणार नाही. सगळे सामील असल्यावर कोण कोणावर काही कारवाई करणार?
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे या सगळ्यामध्ये सुमोटो दाखल करून घेतलेला आहे हायकोर्टानं, याच्याबद्दल पुढे काही घडलंय का? कारण तुमचाच हा मूळ मुद्दा असल्यामुळे.
नाही, नाही, ते अजून पेंडिंग आहे, पेंडिंग आहे. जज ही बदलले आता, त्याच्यामुळे ती पेंडिंग आहे याचिका.
हां,
हे याचिकांचा हाच प्रश्न नाही, कारण बऱ्याचदा अनेक गोष्टी त्या कोर्टामध्ये, कोर्टाचे त्याच्यामध्ये मर्यादा असतात की नवीन जज येतात, त्यांनी अमिकस क्युरी म्हणजे कोर्ट मित्र सुद्धा याच्यामध्ये नेमलेले होते, त्यांनी पुढे काय केलं हे, कारण ती सुमोटो याचिका असल्यामुळे त्याच्यातली माहिती मिळणं थोडंसं अवघड असतं, पण तरी आता आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न करू त्याच्यामध्ये.
अच्छा. आता पुन्हा एकदा म्हणजे जसं Anjali Damania यांनी Dhananjay मुंडेंच्या विरोधामध्ये आरोप केलेले आहेत, त्यांनी असं म्हटलंय की हे जे सगळे पुरावे आहेत ते आपण संबंधित व्यक्तींना देणार आहोत किंवा या सगळ्या संदर्भामध्ये तक्रार करण्याच्यासाठीची पावलं उचलणार आहोत. तर तुम्ही आता पुन्हा एकदा हा जो विषय Anjali Damania जसा विषय लावून धरता आहेत तशाच पद्धतीनं हा विषय सुद्धा तुम्ही लावून धरणार आहात का? आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की याबद्दल भेटून अजित पवारांकडे सगळ्या या पुरावे देणार आहात का? कारण अर्थ खातं हे त्यावेळेसही त्यांच्याकडे होतं आणि आत्ताही त्यांच्याकडे आहे.
हे तुम्ही जे म्हणताय तसा पाठपुरावा मीही केला होता, म्हणूनच मला वाटतं त्यावेळेला मी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती पुण्यामध्ये आणि याचा खुलासा केला होता. आता अजितदादांना भेटायचं तर कदाचित याच्यामध्ये भेटेन मी, त्यांनी वेळ दिला तर, परंतु त्यांना माहिती नाही असा प्रकार आहे का याच्यामध्ये? विजय कुंभार यांनी भेटल्यानंतरच अजितदादा तर कारवाई करणार असतील तर मग अर्थ काय उरतो ना त्या मंत्रिपदाला आणि ते जे काही अधिकारी आहेत त्यांच्या अधिकाराला तरी. मी भेट घेईन, भेट घेण्याचा प्रयत्न करेन. पूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेतली, प्रेस कॉन्फरन्सच्या बातमी आल्यानंतर मंत्रालय बरं झालं, एक विषय निघाला त्या निमित्ताने. मंत्रालयामध्ये 2010 साली एक ठराव आहे की जर कुठल्या बातम्या वेगळ्या पद्धतीने आल्या किंवा शासनाची बदनामी करण्यात आल्या तर त्याचा खुलासा करण्यात यावा. तुम्हाला सध्या असा कुठला खुलासा दिसलेला आहे जनसंपर्क विभागाने केलेला? कुठलाही नाही. आणि जो केला तरी तो थातूर मातूर केला जातो, त्यामुळे त्यांना माहिती नसतं अशातला भाग नाहीये. ठीक आहे, भेट ही घेऊ परत, ते भेटीने काही निष्पन्न होणार असेल तर.
धन्यवाद विजयजी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर जसं आपण पाहिलेलं आहे, Anjali Damania यांनी Dhananjay Munde यांच्यावर आरोप केला की मंत्रिमंडळामध्ये जी गोष्ट संमतच झाली नाही, ज्याला मंजुरीच मिळाली नाही, त्याच्या संदर्भामध्ये पैसे निर्गमित करण्याच्या संदर्भामध्ये पत्र लिहून आदेश देण्यात आले होते. आता तसाच आरोप हा विजय कुंभार यांनी सुद्धा केलेला आहे. मार्च महिन्यामध्ये, मार्च 2024 मध्ये अँब्युलन्सच्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळामध्ये कुठलाही निर्णय झालेला नसताना सुद्धा लगेचच दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळ बैठकीच्या दुसऱ्या दिवशीच टेंडर काढण्याच्या संदर्भामधला शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. आणि तेव्हा त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार केली होती. अर्थात तेव्हा हे खातं तानाजी सावंत जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते आहेत एक महत्वाचे, त्यावेळेस ते आरोग्यमंत्री होते, त्यांच्या विभागातला हा निर्णय आहे. त्यामुळेच कुठेतरी या सगळ्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदेकडे त्यांनी तक्रार केली होती, पण त्यापुढेही काही झालेलं नाहीये. स्वतः हायकोर्टानं दखल घेतली होती या सगळ्याची, सुमोटो पद्धतीने ही दखल घेण्यात आली या प्रकरणाची असं सांगतायत विजय कुंभारे. पण ते कुठेतरी असं म्हणतायत, नाराजी व्यक्त करतायत किंवा मग खंत व्यक्त करतायत ते म्हणजे की या सगळ्याबद्दलची माहिती ही सगळ्यांनाच असते, अगदी अर्थ खात्यापासून सगळ्यांना असते, अधिकाऱ्यांना सुद्धा असते, तरी सुद्धा असे निर्णय घेतले जातात. हा एक मोठा आरोप त्यांनी केलेला आहे. या सगळ्या संदर्भात जर पाठपुरावा करायचा झाला तर तो पाठपुरावा करत असताना सगळ्यांनाच सगळं माहिती असल्यामुळे एक बाहेरची व्यक्ती म्हणून, RTI activist म्हणून आपण पाठपुरावा का करावा असा सवाल सुद्धा त्यांचा येतो. आणि त्याचबरोबर या सगळ्यामध्ये काहीच होत नाही कारण सगळेजण इन्व्हॉल्व्ह असतात, असा एक मोठा आणि गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. पण आता काल Anjali Damania यांनी जसे धनंजय मुंडेंवर आरोप केले होते, विजय कुंभार यांनी जुनच एक प्रकरण समोर आणून जो केलेला आरोप आहे किंवा जी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यानुसार एकनाथ शिंदेचे नेते Tanaji Sawant हे मात्र अडचणीत येण्याची शक्यता असल्याचं आपल्याला आत्ता या बातमीवरनं, त्यांच्या या पोस्टवरनं, त्यांच्याशी आपण जी काही बोलून माहिती घेतलेली आहे त्याच्यावरनं पाहायला मिळत आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भातले काही अपडेट्स आले तर आपण लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून ते प्रेक्षकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. Mumbai Tak चं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो, काही महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे या संदर्भातल्या वेगवेगळ्या बातम्या तसंच राजकीय आणि महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या इतर महत्त्वाच्या घडामोडींच्या संदर्भातल्या बातम्या MumbaiTak.in आपल्या वेबसाईटवर वाचता येणार आहेत. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.